नमस्कार दोस्तो, नमस्कार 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 मंडळी. एम एच सोसायटी आयोजित चिट चॅट विथ वँकी या कार्यक्रमात वँकी मधली मी वनिता
आणि वँकी मधला उरलेला मी ओंकी तुम्हा सर्व रसिक प्रेक्षकांचं सहर्ष स्वागत करीत आहोत.
तुम्हा सर्व रसिक प्रेक्षकांचं सहर्ष स्वागत करीत आहोत.
हो, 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 हो. आज आपल्या या चिट चॅट शो मध्ये सहभागी झालेत सुप्रसिद्ध सेलिब्रिटी, वन अँड ओनली,
लाखो तरुणींच्या हृदयाची धडकन,
नवोदित कलाकारांचं प्रेरणास्थान
महाराष्ट्रातील तमाम रसिक प्रेक्षकांच्या गळ्यातला <laughs> ताई
आणि आणि मराठी सोबतच सध्या बॉलिवूडमध्ये धडाक्यात एंट्री मारणारे
महाराष्ट्राचा लाडका superstar Gaurav More.
Gaurav More.
Give a big hand.
जोरदार टाळी स्वागत करा या नटाचं.
Hi guys, hi friends, hi hi hi.
Hello,
हा हा. जोरदार स्वागत तुमचं आपल्या या कार्यक्रमात, या सगळ्यांच्या लाडक्या कार्यक्रमात, ज्या कार्यक्रमाचं नाव आहे chit chat with Onki.
chit chat with Venky.
<laughs> Sir, तुमचं स्वागत करतो मी ओंकी आणि ही वनी.
Oh वनी वनी दिसतेस फनी. <laughs> आणि ओंकी ओंकी ओंकीचं काय रे?
सुचत नाहीये. <laughs> आले आले लागले, विचार विचार करू लागले.
हा ते
तर मी आणि वनी तुमची उभ्या उभ्या प्रकट मुलाखत घेणार.
या आ ओ
हो
प्रकट प्रकट आणि फुकट. आ आ आ ले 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 ऑडियन्स ऑडियन्स.
जाऊ नका, जाऊ नका.
नाही नाही मी विचारतो ऑडियन्स ऑडियन्स. ते ए एवढं एवढं काय एवढं काय असतं अरे? ए वकारी मग मग ओ सॉरी,
ओकर नाही सर, ओंकी ओंकी. ओकारी म्हणजे तुमच्या जोकवर येतं ना ते.
you not
तर तर आता आपण कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत.
या
तर मी तुम्हाला प्रश्न विचारतो. वनी, पहिला प्रश्न मी विचारू ना?
<laughs> ॲक्च्युली पहिला प्रश्न मी विचारते कारण मी ओंकीला सिनियर आहे सर.
ओ
हे सांगायची काय गरज होती?
<laughs> नाही, सरांना वाटेल की मी ज्युनियर आहे, बट ठीक आहे, तू विचार पहिला प्रश्न.
ओके ओके, तू म्हणशील तसं.
ओ
तर गौरवजी, तुमचं नाव?
या हो, <laughs> ऍक्च्युली
ए ए ए ए ए ए
नाही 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 सर सर एक मिनिट एक मिनिट एक मिनिट सर, तुम्ही तुमच्या स्टाईलमध्ये तुमचं नाव सांगायचं आहे.
चालेल चालेल, माझी स्टाईल ओके होती, तुम्हाला माहिती आहे, संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे.
येस.
Okay, hi audience.
ए एक मिनिट एक मिनिट, काय आहे? काय कुठला प्रश्न विचारतो यार? अरे त्यांचं नाव माहितीये ना, चार लोक ओळखतात त्यांना, काय प्रश्न विचारतोय?
अरे मी आपलं जस्ट विचारलं, कारण कसं त्यांनी त्यांच्या स्टाईलमध्ये नाव सांगितलं ना तर मस्त मजा येईल. रंग.
अरे यार असा प्रश्न विचारून इन्सल्टिंग फील नको ना करू यार त्यांना, जरा बरा प्रश्न विचार ना.
अरे हां, सॉरी सॉरी, म्हणजे माझ्या ध्यानीमनी पण होतं, त्यांना नाव विचारलं तेच सेलिब्रिटी आहेत.
हा जरा बरा प्रश्न विचार.
Excuse me,
sir sorry sir, तुम्ही नका सांगू नाव.
सांगतो ना.
नको नको, नाही नका सांगू नाव, सांगू नका नको.
अरे नावात गंमत बघ, सांगतो मी. अरे मी नाव सांगितलं ना, समोर बसलेला प्रेक्षक कसा उसळेल.
हां
<laughs> नाही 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 सर, ऍक्च्युली त्यांनी खूप चुकीचा प्रश्न विचारलाय सर. पहिला प्रश्न मी विचारते सर तुम्हाला.
Okay,
तर सर तुम्ही तुमच्या करिअरची सुरुवात कशी केली sir?
nice question. Actually मला माझ्या भूतकाळाबद्दल सांगायला फार आवडतं आणि मी
नाही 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 वने, हा खूपच टिपिकल प्रश्न झाला.
असू दे ना, टिपिकल प्रश्न, मी देतो त्याचं उत्तर.
नाही थांबा सर, ऑफिशियली बोलतोय आम्ही. हां कमॉन वने यार, हा खूप टिपिकल प्रश्न झाला.
हो, ऑफिशियली. <laughs>
काय टिपिकल आहे?
काय म्हणजे अगं आपण बेइंग प्रोफेशनल अँकर, आपण काहीतरी आउट ऑफ the box विचारलं पाहिजे.
हा हा
हां सर, मी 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 प्रश्न विचारतो सर, हा फार बेसिक प्रश्न होता.
ओके,
<clears throat> तो दोस्तों, हमारे मेहमान इतने बड़े हैं कि हम सोच रहे हैं कि उनसे पूछे भी तो क्या पूछे.
वाह,
क्या कभी तुमने समंदर से पूछा है कि पानी का जरिया क्या है?
नहीं
क्या कभी हिमालय से पूछ सकते हैं कि ऊंचाई का राज क्या है?
नहीं,
क्या कभी समुंदर से भी नहीं पूछा? क्या कभी हिमालय से भी नहीं पूछा?
दो घंटे से माया मेरे को कुछ पूछा ना? विचारताय मी काय करतो विचारताय, मी सांगायला गेलो की तुमच्या दोघांचं चालू आहे, मला विचार ना काहीतरी यार, माझे फॅन्स यार ते खोळंबले, प्लीज
नाही नाही नाही,
हा
मला विचारा.
एक मिनिट सर.
ओके,
ओंकार, तू हे मुद्दाम नाही करत आहेस ना? मी तुझा प्रश्न बाद केला म्हणून तू माझा प्रश्न बाद नाही करत आहेस ना?
वने,
What?
ह्याच्यासाठी मी तुझ्याबरोबर असं वागेन?
एक्सक्यूज मी, हात हात ठेवा, हात ठेवा.
एक मिनिट प्लीज. ऑफिस, हां Sorry sorry.
Audience audience.
Sorry sorry sorry.
अगं अगं गेस्ट काय येत राहणार जात राहणार, आपल्या दोघात भांडण नाही होणार. आपण बेंग प्रोफेशनल अँकर, आपण एकमेकांना पकडून राहणार.
नाही नाही नाही, असं असेल तर it's very wrong. हा
असं नाहीये वने, तू माझ्यावर विश्वास ठेव, असं नाहीये, कळतंय ना?
हा.
सर मी तुम्हाला प्रश्न विचारतो.
Yes yes.
<clears throat> Sir मला जाणून घ्यायला आवडेल, सगळ्यांना जाणून घ्यायला आवडेल की तुमच्या लहानपणीचा प्रवास, तुमचा बालपण कसं होतं?
हो हो हो, माझं बालपण
ए एक मिनिट सर, एक मिनिट. ओंकार काय काय प्रश्न विचारतोय बालपणीचा वगैरे? ह्याच्या बालपणीचा ऐकायला लोक आली आहेत का? जरा बरा प्रश्न विचार ना.
ठीक आहे ठीक आहे, इकडे बघा.
नीट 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 सेलि सेलिब्रिटी.
हा ठीक आहे. तुम्ही बाहेरगावी जाता, तुमचे दौरे असतात, तिथे तुम्हाला फॅन भेटतात, त्यांचा काय अनुभव आहे?
Yes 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 yes. हो,
अरे यार ओंकार, जरा चॅलेंजिंग विचार ना, जरा चॅलेंजिंग. काय फालतू आउट ऑफ the बॉक्स म्हणून तूच माती खातो यार.
अरे काहीतरी तर सगळं मुद्दाम, सगळं मुद्दाम. ए ऐके, तुम्ही जाता दौऱ्यावर जाता ना, तेव्हा फॅन्स तुम्हाला भेटतात ना, दौऱ्यावर गेल्यानंतर फॅन्स भेटतात तेव्हा तुम्हाला ते कुत्र्यासारखं मारतात का?
अरे हो, ए ए काय प्रश्न आहे रे? हा काय प्रश्न आहे?
अरे ती बोली ना चॅलेंजिंग काहीतरी विचार, मग आणखी काय विचारू तूच सांग.
हे चॅलेंज वाटतं तुला? आवाजावर रे तूच. अरे का रे? हो, लक्षात ठेव, आरेच्या मागे लागूनच फिल्टर पाडाय.
नाही नाही सर,
हो,
सर म्हणजे तुमच्या बाबतीत असं घडत असेल ना सर, लोक मारत असतील, असं काहीतरी घडत असेल?
असं आहे, ते होतं असं, पण असं आपण ऑडियन्स समोर सांगू शकत नाही. फॅन्स आहेत ना ते आपले, हा, ते तुम्हाला नंतर खाजगी सांगतो ना. ओके, असे भेटतात मला फॅन्स, भेटतात कधी कधी माझ्या प्रेम.
अ, सर मी मी एक प्रश्न विचारते सर.
येस, विचारा.
अ, सर अ, आत्ताच तुमचा वाढदिवस झाला सर, तुम्ही बत्तीशीचे वगैरे झालात.
Yes yes.
अ, सर मी असं ऐकलं की तुमच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमाला तुम्ही जादूगाराचे खेळ ठेवले होते sir. Sir is that true?
माझा मित्र आहे, तो माझ्या बर्थडेला आला होता आणि तो मला म्हणला की मी काही जादूचे प्रयोग करतो आणि त्याने तोंडात असं हे म्हणतात पेपर, पेपरचे जादू केली त्याने अशी.
हां हां. <laughs> नाही सर, त्या उपर आम्ही असं ऐकलं की त्याने कानातून कबूतर बाहेर काढलं सर.
तो माझा मित्र आहे, कानातून कबूतर काढलं तर माहीत काढे, तुम्हाला काय करायचं आहे?
हेच म्हणतोय मी, या प्रश्नाला काय अर्थ आहे? तुझा अभ्यासच नाही मुळात प्रश्न विचारण्यामागे, कळतंय तुला? याला याला जादूगार अकरा वाजता येऊन का भेटेल?
सांगा.
का?
जर याला दहा वाजताच पोलीस उचलून घेऊन गेले तर?
What
पोलिसांनी याला नेलं, याला कुत्र्यासारखं मारलं, हा गयावया करत होता, मला सोडा, मला माझा वाढदिवस आहे, मला सोडा, आहे ना, आहे ना?
अरे
sir is that
त्याबद्दल विचार त्याला, त्याबद्दल विचार.
ए शाण्या, ते दोघे माझे मित्र होते, ऑन ड्युटी होते, ते मला भेटायला आले होते, कळलं का? एक वाजेपर्यंत बर्थडे सेलिब्रेट केला मी, कळलं काय? लागला सांगायला मला.
ओंक्या, तू माझे सगळे प्रश्न चुकीचे नाही ठरू शकत. हा?
अरे पहिले मला
मग तू आतापर्यंत
ए
विचारा तरी ना, मला
आतापर्यंत
ए ए ए
विचार बोला.
मग आतापर्यंत माझे दोन प्रश्न खाल्लेस ते?
ए तू पण मला दोन प्रश्नांनी विचारू the less.
मी तुला कुठं बोलू, विचारू नको.
नाही नाही नाही, ए, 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 एक मिनिट, आता रॅपिड फायर झालं पाहिजे.
अरे पहिले प्रश्न तर विचारा यार, रॅपिड फायर
रॅपिड फायर. तुझं टोपण नाव सांग.
चले, टोपण नाव बिपण नाव नाही, तुझ्या पहिल्या फिल्मचं नाव सांग.
सांगतो ना.
नाही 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 नाही, तुझ्या नाटकाचं नाव सांग पहिलं.
ए सिरियलचं नाव सांग.
एक मिनिट, धक्का नको बरोबर.
नाही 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 नाही, तू माझा पहिला प्रश्नाचं उत्तर द्यायचं.
तो माझं उत्तर दिलं. ए, हा, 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 नमस्कार.
माझ्या प्रश्नाचं उत्तर.
माझं ए चले, तुझ्या काय प्रश्न उत्तर दे.
माझ्या ए ज्युनियर आहेस ना, ज्युनियर सारखा राहा.
सिनियर ज्युनियर इथे नाही करायचं, कळलं ना? चल चल, मला नको सांगू, तू डोक्यात जाऊ नको, तू आधी सांगतो तुला.
ओंक्या डोक्यात जाऊ नकोस. ओंक्या मी ऐकू.
एवढं तू मला मारलंस,
जाऊ द्या, जाऊ द्या, होत असते कधी, असं होतंय कधी कधी,
तू मला मारलंस.
हो.
जाऊ द्या ना. ए
हं?
ऐक जरा,
हं?
तुम्हाला का मारलं? तुम्हाला का मारलं?
का मारलं म्हणजे मी बाईवर हात उचलत नाही. आणि तुला कळलं ना माझा राग काय तो?
मग तुम्हाला
माझ्या प्रश्नांची उत्तर दे आणि पटपट निघ.
I am a celebrity,
celebrity चाले,
नाही नाही नाही, प्रश्नाचं माझ्या पहिल्या
मला मारू शकत नाही, मी आता उत्तर देणार नाही.
तू माझ्या प्रश्नाचं उत्तर दे, परत सेलिब्रेट
उत्तर द्यायचं. माझ्या माझ्या पहिला माझ्या माझं उत्तर पहिलं द्यायचं.
तुझ्या पैसे मी कसं काय देणार यार?
माझं उत्तर पहिलं द्यायचं.
मी सेलिब्रिटी आहे. एक मिनिट, काय तुम्ही ठरवा ना यार, तुम्ही लय इज्जत
एक मिनिट,
ठरवा बिरवा का नाही?
काढली माझी, एवढ्या ऑडियन्स समोर माझी इज्जत करता यार तुम्ही.
माझ्या प्रश्नाचं उत्तर नाही दिलं तर उभा चिरेन मी तुला. माझ्या प्रश्नाचं पहिलं उत्तर द्यायचं.
हे रॉंग आहे नाही, हे शोभत नाही तुम्हाला.
उत्तर द्यायचं. उत्तर द्यायचं.
माझ्या प्रश्नाचं उत्तर नाही दिलं ना तर अख्खाच्या अख्खा डोक्यात फोडेन
हा
तो डोक्यात फोडेल, मी मधोमध चिरेन हा, मधोमध चिरेन.
मी. सुरुवात केली मी, माझ्या उत्तर दे.
माझ्या प्रश्नाचं पहिलं उत्तर द्यायचं.
थांबा, माझ्या थांबा
उत्तर दे, उत्तर दे,
नाटकाचं नाव नाही, फिल्मचं
देतो माझ्या, थांबा
लवकर दे,
नाव सांग,
आता माझ्या
चिरेन.
सिरियलचं नाव सांग.
माझ्या भा, माझ्या भावालाच बोलवतो.
नाही नाही,
ए खांडेकर, ये ना यार, हे बघ ना काय करतायत, वाचव मला. आता मेला तुम्ही, भाऊ आलाय भाऊ, हा तर कशाच्याच कामाचा नाही.
ओ भावाकडे बघ,
हे आमिर दादा वाचव रे, हे नको नाही, आमिर दादा वाचव रे.
लवकर उत्तर दे, उत्तर दे, उत्तर दे, उत्तर दे.
ठीक आहे, सेल.
म्हणजे.